नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मी आले घरी आता 12 वाजलेत आणि जेवण बनवलंय. 12 वाजून गेले, बनवलंय जेवण. अजून बरंच काम राहिलंय. बटाट्याची भाजी बनवली सुकी आणि भेंडी बनवली आणि चपात्या बनवल्या. अजून भांडे घासायचे राहिलेत, कपडे धुवायचे राहिलेत, अजून भरपूर काम आहे. अख्खा दिवस पुरत नाही मला काम करायला, काय करावं. घरातलं काम करून पुन्हा जायचंय 3 वाजता कामावर. आराम तर नाहीच भेटत, काय करावं आता. तर चला, भेंडी होती थोडीशी, ती भेंडी केली, बटाट्याची भाजी केली सुकी आणि चपात्या बनवल्या. दाखवते तुम्हाला, घेतल्यात बघा. बटाट्याची भाजी आणि इकडे भेंडी बनवली. भेंडी थोडीशी होती, मग ती बनवून घेतली. म्हटलं राहू द्या, हे काही ते काही होऊन जाईल. आता भांडे घासून घेते, कपडे धुवून घेते, पाणी आहे तर नळाला, आणि जेवण करायचं आहे मग. तर लगेच आपला कामावरून निघायचा टाईम होतोय लगेच. मग खिडकीत चमकतंय उजेड. तर चला आता घेते आवरून. आता गॅस वाटा पहिला पुसून घेते, क्लीन करून घेते, भांडी घासते थोडीशी आहेत ते, आणि कपडे धुवून घेते. चला मग बोलते नंतर. आता जेवण करायचं आहे अजून, आता 2 वाजते, तर पटापट आवरून घेते आता. मी चालले कामावर, आता वाजले 3 वाजले, झाला आपला टाईम कामावर जायचा. चला चालले आता कामावर. कामावर गेल्यावर बोलते आता, व्हिडिओ काढते तिथं कामात. आले कामावर म्हणजे काम झालंय आता माझं. कामावर आले म्हणजे काम आवरलं आणि खाली आले आता गार्डनमध्ये. मैत्रीण आली का नाही आता बघावं लागेल, कुठं बसली, फोन करावा लागेल तिला. कुठं आहे काय माहिती. आता 4:30 वाजून गेले. आई गं, आता बरं 10-15 मिनटं बसणार आहे जर आली असली तर, नाहीतर मग मी काही एकटी बसणार नाही, जाणार घरी. बघते आता आली का कशी, कुठं बसली काय माहिती. आली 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 आली. केस मोकळे.
रानात गेली होतीस काय? रानात गेली होती
हो, रानात गेलते, खुरपायला गेलते रानात.
खुरपायला.
हे काय डबा घेऊन गेलते, जेवण बिवण घेऊन. आली आली मैत्रीण आली, ही काय बसली. हाय ग.
दीदीला काम ते गेले, तिच्याकडे विचारलं, ती म्हणली उद्यापासून या.
हा हा हा.
ठीक आहे दीदी.
तर चला. बसले आता जरा वेळ इथं. आवरलंय काम. तुझं झालं का?
झालं, कधीच झालं माझं.
बर, अच्छा.
तिच्याकडे गेले ना, आली ना मी.
तर चला, बसलोय आता 10-15 मिनटं बसणार आहेत आता 5 वाजेपर्यंत, है ना? मग जाणार घरी.
5:30 पर्यंत.
5:30ला घरी निघणार. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की, हा ना? तर चला, बाय बाय कर ना. Bye bye. वर बघ ना.